नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशालपाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ आहे हा स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, आता सध्या द्राक्ष बागेची जर परिस्थिती बघितली तर आपल्याकडं तीन टप्प्यातल्या द्राक्ष बागा आहेत असं समजून चला. म्हणजे मार्चमधल्या सेकंड पंधरवड्यात छाटणी झालेल्या एक बागा, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात छाटणी झालेल्या दुसऱ्या बागा आणि एप्रिलच्या दुसऱ्या पंधरवड्यात छा छाटणी झालेल्या तीन नंबरच्या बागा. म्हणजे माझ्याकडं माझी जी द्राक्ष बाग आहे त्याची छाटणी अशाच पद्धतीने आहे. जो सगळ्यात माझा पहिला प्लॉट आहे तो अठरा मार्चचा आहे, माझा दुसरा प्लॉट आहे तो एक एप्रिलचा आहे आणि माझा तिसरा प्लॉट आहे तो बारा एप्रिलचा आहे. तर आता या कंडिशनमध्ये सगळीकडं सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त त्रास देणारा जो रोग आहे तो करपा, जो आपण सतत आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की करपा कंट्रोल करणं सोपं नाही आणि जसं ऊन आणि पावसाचा पाठशिवणीचा खेळ चालू होईल त्या पद्धतीनं हा करपा वाढत जाणार आहे. आता तुम्हाला या इमेजमध्ये दिसतंय हा करपा खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांनी काय काम करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीनं त्याला कंट्रोल मिळवणं हे आत्ता आपली प्रायोरिटी असायला पाहिजे. कारण आता आजही म्हणजे सुपर सोनाकासारख्या व्हरायटीमध्ये मार्च महिन्यातली छाटणी असणारी बागसुद्धा याच्या काडीची मॅच्युरिटी झालेली नाही. आणि मग तुमच्या इतर व्हरायटी जर असतील, एस एस एन असेल किंवा तुमच्याकडे अनुष्का असेल आणि ते मार्चच्या दुसऱ्या पंधरवड्यातली जर छाटणी असेल तर त्याची मॅच्युरिटी सपक्यांपर्यंत किंवा सपक्यांच्या पुढंपर्यंत गेली, पण सुपर सोनाकासारख्या व्हरायटीची मॅच्युरिटी झालेली नाही आणि मग काडीची मॅच्युरिटी झालेली नाही, पण पानाचं आरोग्य आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, काडीची मॅच्युरिटी दोन पद्धतीनं होते. एक म्हणजे त्या काडीला जर चांगलं वातावरण मिळालं, तुमचं पाणी खत व्यवस्थापन चांगलं मिळालं, सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर काही वेळेला काडीची तुम्हाला अर्ली मॅच्युरिटी दिसते योग्य प्रमाणात सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर. पण बऱ्याच वेळेला म्हणजे या वर्षीची जी कंडिशन आहे तर तुम्हाला सगळंच द्राक्ष बागेच्या आवश्यक असलेल्या वातावरणाच्या विरोधातल्या कंडिशन आहेत. मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुमची काडी मॅच्युअर होणार, पण त्याच्यासाठी काय करावं लागेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं पान शेवटपर्यंत जपायला लागेल. आणि तुमचं पान जर तुमच्याकडे शेवटपर्यंत राहिलं तर आता पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमची द्राक्षाची व्हरायटी कोणतीही असू दे, तुमची काडी पिकणेच आहे. म्हणजे जर तुमच्या मार्चच्या पहिल्या पण सेकंड पंधरवड्यातली छाटणी असेल तर तुमच्या काड्या ह्या पुढच्या पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला मॅच्युअर झालेल्या दिसतील किंवा मॅच्युरिटी त्यांची चांगल्या पद्धतीने होते असं दिसेल. कारण दोन पद्धतीनं निसर्ग काम करत असतो. एक तर जसं मी सांगितलं की वातावरण चांगलं असेल तर तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाचं अर्ली फळ मिळतं, तुम्हाला काडी लवकर मॅच्युअर झालेली दिसते. आणि दुसरं, तुमचं काम कितीही चांगलं असू दे पण वातावरण जर तुमच्या बाजूनं नसेल तर अशा वेळी जे काय निसर्गाचा नियम आहे, म्हणजे एखाद्या वस्तूचं एखाद्या जीवाचं वय भरल्यानंतर त्याची मॅच्युरिटी येणंच आहे. तसं आता ह्या द्राक्ष पिकातल्या ह्या काड्यांचं आपलं वय भरलेलं आहे आणि याची मॅच्युरिटी येणारच आहे. पण ही मॅच्युरिटी येण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमचं पान शेवटपर्यंत टिकवावं लागणार आहे. आणि हे जर पान तुमचं शेवटपर्यंत टिकलं नाही तर मग तुमची काडी मॅच्युअर नाही होणार, ते आहे तशीच हिरवी राहील किंवा भविष्यातल्या तुमचं उत्पादन डिस्टर्ब होणार आहे. मग हे टाळण्यासाठी आता आपण काय काम करायला पाहिजे? तर मित्रांनो, जसं आपण प्रत्येक वेळेस सांगतोय की बोर्डोच्या फवारणी घ्यायला पाहिजेत. बोर्डोच्या फवारणी घेत असताना आता ह्या कंडिशनला ज्या बागा तुमच्या एप्रिल महिन्या एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंतच्या ज्या छाटण्या आहेत याच्यामध्ये जो बोर्डो तुम्ही सुरू करताय किंवा सुरू केलाय पण तो तीनशे चारशे पाचशे ग्राम पाचशे ग्रामच्या वर मोरचूद देऊ नका. तीनशे ग्राम शंभर लिटर पाणी आणि जसं आपण मागं बोर्डोचा व्हिडिओ केला त्यामध्ये जसं चुन्याचं प्रमाण मी माझ्या पाण्याच्या हिशोबानं माझ्याकडं चुन्याचं प्रमाण घेतलं, तसं प्रत्येक शेतकऱ्याकडे घेतला जाणारा चुना हा वेगवेगळ्या प्रमाणात असेल. पण हे प्रमाण ठरवण्यासाठी तुम्ही त्या द्रावणाचा पी एच काढायचा आणि पी एच काढूनच तुम्ही या बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. तर हे बोर्डोची फवारणी घेत असताना शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्राम मोरचूदनं सुरुवात करा. चार ते पाच दिवसानं चारशे ग्राम मोरचूद घ्या, परत चार ते पाच दिवसानं पाचशे ग्राम मोरचूद घ्या. तुमच्याकडं पानं निबार झाली असतील आणि तुम्हाला अजून एखाद्या बोर्डोची फवारणी आवश्यक वाटत असेल तर तिथं मग तुम्ही आणखी एक पाचशे ग्रामचा बोर्डोची फवारणी घेऊ शकता. याच्यामध्ये मित्रांनो एक प्रश्न आला होता की बोर्डोत सल्फर मिसळलं तर काय होते? तर मित्रांनो भरपूर सारे शेतकरी भरपूर साऱ्या गोष्टी ॲड करतात. ॲड करण्याला काहीच अडचण नाही, म्हणजे ते द्रावण फुटत नाही किंवा ते तुम्हाला फुटलेलं पण दिसत नाही, पण त्याची एफिशियन्सी घटते मित्रांनो. कारण कॉपर सल्फेट हे ताम्रयुक्त बुरशीनाशक आहे आणि ह्याला ज्यावेळी तुम्ही गंधक त्याच्यामध्ये ॲड कराल त्यावेळी त्या द्रावणाची तीव्रता ही कमी होते किंवा त्याचे दोन ज्यावेळी द्रा तुम्ही बुरशीनाशक एकत्र घालता त्यावेळी रासायनिक प्रक्रिया घडून त्या द्रावणाचा जो आपल्याला अपेक्षित रिझल्ट यायला पाहिजे तो येत नाही. आणि ते टाळण्यासाठी तुम्ही एखाद्या बागेला प्रयोग करा की तिथं मोरचोदन चुना सोडून काहीच मिसळू नका, ना त्यात पोटॅश टाकू नका, ना सल्फर टाकू नका, ना त्याच्यामध्ये कोणतं टिल्ट टाकू नका, ना कोणतं त्यात कीटकनाशक टाकू नका. कारण जर बोर्डोचा बोर्डोच्या द्रावणाचा आपण सांगत असलेला पी एच साडेनऊ ते दहा आहे आणि साडेनऊ ते दहा पी एचला मग कोणतं बुरशीनाशक किंवा कोणतं कीटकनाशक तुमचं काम करू शकतं? कशासाठी तुम्ही खर्च वाढवताय? तुम्ही बोर्डोची फवारणी प्लेन घ्या आणि मग तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते तुम्ही दुसऱ्या दोन तीन दिवसानंतर मग पोटॅश देऊ शकता, तुम्ही पोटॅशियम शोनाईट देऊ शकता. याच्यासोबत तुम्हाला टिल्ट द्यायचं असलं तर टिल्ट द्या, याच्यासोबत तुम्हाला एखादं कीटकनाशक द्यायचं असलं तर याच्यासोबत कीटकनाशक द्या. याच्यासोबत जर तुम्हाला थायोन्यूट्रीसारखं गंधक सल्फरयुक्त बुरशीनाशक वापरायचं असेल तर ते वापरा, फक्त बोर्डोच्या सोबत वापरू नका. आता ज्या बागा बोर्डो घेण्याच्या कंडिशनमध्ये आहेत तिथं या पद्धतीनं बोर्डो घेऊ शकता, पण बऱ्याच वेळेला बागा आता बोर्डो घेण्याच्या पण कंडिशनमध्ये नाहीत, पण रोगाचं इन्फेक्शन तर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग अशा वेळी काय करायला पाहिजे? तर अशा वेळी कॉन्टॅक्ट थेरीचा एक दुसरा पार्ट आहे ज्याला आपण रबडी स्प्रे म्हणतो. म्हणजे जी बुरशीनाशक आपण वापरतो याचं प्रमाण थोडं वाढवायचं. जसं एम पंचेचाळीस आपण जनरली दोन ग्रामने घेत असेल तर एम पंचेचाळीस तीन ग्रामने घ्यायचं. कुप्रोफिक्स सारखं बुरशीनाशक आहे जे पाच ग्रामनं कंपनी रिकमेंड करते. कुप्रोफिक्स आणि एम पंचेचाळीस ह्याचं कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा एम पंचेचाळीस आणि थायोन्यूट्री कोमानेल याचं कॉम्बिनेशन घेऊ शकता. एम पंचेचाळीस शंभर लिटरला तीनशे ग्राम, कोमाने कोमानेल शंभर लिटरला तीनशे मिली आणि थायोन्यूट्री शंभर लिटरला दोनशे ग्राम अशा पद्धतीनं. किंवा जसं आपण एम पंचेचाळीस आहे आणि मग बाजारात जे काही ट्रायको आणि सुडो मिळतात ज्याचं प्रमाण पाच पाच ग्राम नाही, म्हणजे मग याच्यामध्ये तुम्ही एम पंचेचाळीस तीन ग्राम, झेड अठ्ठ्याहत्तर दोन ग्राम आणि हे सुडो पाच ग्राम आणि ट्रायको पाच ग्राम अशा पद्धतीचे रबडी स्प्रे, जेणेकरून तुमच्या पानावर त्याचा खूप चांगला लेअर येईल आणि आलेल्या लेअरमुळं तुमच्याकडं असलेला रोग वाढणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो काळजी घ्यायची की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचं पान टिकवण्यासाठी पुढचे पंधरा दिवस आटापिटा करावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक दिवस आड फवारणी घ्यावी लागणार आहे. आता ह्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर अडकणं, पाणी असणं, लाईट असणं ह्या गोष्टी सांगून उपयोग नाही, कारण आता आपण खूप जवळ पोचलोय. आतापर्यंत आपण खूप लढाई केली आणि आता लढाईचा शेवटचा भाग आहे आणि ह्या कंडिशनमध्ये आपल्याला हार मानून चालणार नाही. म्हणून हे रबडी स्प्रे ज्या ज्यावेळी तुमच्याकडे ऊन असेल आणि तुम्हाला उघडीप मिळते असं वाटेल त्यावेळी डावणीसाठी तुम्ही एखाद्या चांगल्या स्प्रेचं प्लॅन करू शकता. मग ज्याच्यामध्ये स्टनर I I L कंपनीचं जे बुरशीनाशक येतं याच्यासोबत तुम्ही पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस हे कॉम्बिनेशन घेतलं तर याच्यामुळं सुद्धा तुम्हाला डावणीला खूप चांगला रिझल्ट येतो. ह्याच्यामध्ये स्टनरचं प्रमाण एकरी पंच्याहत्तर ते ऐंशी मिली आणि पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस जे शंभर लिटर पाण्याला आपण दोनशे ग्राम या पद्धतीने घेतोय. ही एक फवारणी ज्यावेळी तुम्हाला ऊन मिळेल त्यावेळी जर तुम्ही घेतलीत तर तुम्हाला याचेही खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि याच्याशिवाय मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, फवारणी करता येत नाही, केलेल्या फवारणीचे रिझल्ट मिळत नाहीत, अशा वेळी तुमच्या बागेमध्ये असलेले रोगाचे स्पोर्स वाढून येत म्हणून हायड्रोजन पॅरॉक्साईडचा उपयोग करा. हायड्रोजन पॅरॉक्साईड जे बाजारात बऱ्याच वेगवेगळ्या नावाने मिळतं, शंभर लिटर पाण्याला याचं दोनशेपासून अडीचशे तीनशे मिलीपर्यंत प्रमाण आहे. हे डिपेंड ऑन तुम्ही कोणत्या कंपनीचं ते प्रोडक्ट वापरता याच्यावर. मी जे वापरतो ते शंभर लिटरला दोनशे मिली असं त्याचं प्रमाण आहे. ह्या फवारणीचा उपयोग तुम्हाला रोगाचा कंट्रोल करण्यासाठी नाही, पण जिथं रोग आहे तिथं थांबवण्यासाठी. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत बुरशीनाशक मारून मारून सुद्धा आपल्याला पाहिजे ते रिझल्ट मिळत नाहीत. अशा वेळी आपण हायड्रोजन पेरॉक्साईड सारखं करणारं रसायन वापरलं तर त्याच्यामुळं रोगाची वाढलेली तीव्रता कमी होण्यासाठी मदत होते आणि मग तुम्ही पुढे जो जी फवारणी घेणार आहे ह्या फवारणीचा तुम्हाला चांगला रिझल्ट येतो. याच काळात मित्रांनो आता खूप दिवस झाले आपल्याकडं वापसाच नाही, पाणी देता येत नाही, पण अशा कंडिशनमध्ये आपल्याला खतासाठी थांबवून चालणार नाही. आपल्याला पानावर झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस, पोटॅशियम शोनाईट, याच्या फवारण्या घ्यायच्याच आहेत, पण याच्यासोबत क्लस्टर जे मी तुम्हाला सांगितलं की ऑर्गॅनिक पोटॅश आहे जे काडीच्या मॅच्युरिटीला खूप चांगला फायदा होतोय, याच्या फवारण्या घ्या. आणि याच सोबत अमोनियम मॉलिबिडेट सारखे एखादा नत्र पचवणारं जे सूक्ष्म अन्नद्रव्य याची एखादी फवारणी पोटॅश सोबत जाणं गरजेचं आहे. आता या कंडिशनमध्ये काडीच्या मॅच्युरिटीसाठी तुम्ही इथरेलचा उपयोग करू शकता, पण इथरेलचा उपयोग करत असताना तो शंभर लिटरला पंचवीस मिलीच्या वर करायला नाही पाहिजे आणि एकरी जास्तीत जास्त तीनशे लिटर पाणी, जास्तीत जास्त चारशे लिटर पाण्यापर्यंतच, म्हणजे एक एकरला जर तुम्ही चारशे लिटर पाणी वापरत असाल तर शंभर मिलीपर्यंत, याच्यावर इथरेलचा उपयोग अजिबात करू नका. इथरेलचा उपयोग करत असताना सुद्धा ज्या काडीची मॅच्युरिटी दमवती अशा व्हरायटीमध्ये, म्हणजे सुपर सोनाकासारख्या व्हरायटीमध्ये करा. S S N, R K, Anushka ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या तुमच्या काडीच्या मॅच्युरिटीला दमवत नाही. मग तुमचे टू क्लोन असेल, तास गणेश असेल, थॉम्सन असेल, या या व्हरायटीमध्ये तुम्ही याचा उपयोग न केलेला बरा. मी माझ्या सुपरच्या बागेसाठी याचा उपयोग केला आहे आणि तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने उपयोग करा. आता या काळामध्ये तुमचं जे खत व्यवस्थापन असायला पाहिजे ते कसं असायला पाहिजे, जसं मी सांगितलं की वापसा तर नाही, पण जो काही थोडाफार प्रमाणात वापसा येतोय या वापसा येण्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास पोटॅशियम शोनाईट आता यासारखे खतं देऊन तुमच्या काडीची मॅच्युरिटी सगळ्यात पहिलं लवकरात लवकर कशी येईल हे बघायला पाहिजे. जर तुमच्याकडे काडीची जाडी कमी असेल तर इंडिकेम कंपनीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किंवा झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सारख्या खताचा एकरी तीन किलो प्रमाणे एक ते दोन ॲप्लिकेशन द्या. झिरो झिरो पन्नास वापरताना एकरी पाच किलो वापरा, पोटॅशियम शोनाईट वापरताना एकरी दहा किलो वापरा, जेणेकरून तुमच्या काडीच्या मॅच्युरिटीला तुम्हाला फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे प्रत्येक वेळी सांगतो की तुम्ही मुळीसाठी एच वन वापरायला पाहिजे, इतर अन्नद्रव्याच्या पूर्ततेसाठी तुम्ही एम वन वापरायला पाहिजे आणि दिलेला फॉस्फरस आणि पोटॅश उचलण्यासाठी तुम्ही पेटू केटू वापरायला पाहिजे. हे जे आता आपण ॲप्लिकेशन सांगितले हे रासायनिक खतांच्या बाबतीतलं सांगितलं मित्रांनो. याचबरोबर तुम्ही मातीमधनं पी टू के टू हे जे जैविक खत आहे ज्याच्यामध्ये तुमच्या मातीमधला फॉस्फरस आणि पोटॅश अपटेक करून दिला जातो, याचा उपयोग प्रति एकर एक किलो आणि याच्यासोबत ताक दोन लिटर आणि गूळ दोन किलो याचं ॲप्लिकेशन हे आठवड्यातनं किमान एक वेळ तुमच्या काडीची पक्वता पूर्ण होईस तोपर्यंत करणं हे तुम्ही देत असलेला फॉस्फरस, तुम्ही देत असलेला पोटॅश द्राक्षवेलीला उपलब्ध करून देण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्र ज्यावेळी परिणाम मिळतील त्यावेळी तुमची काडीची मॅच्युरिटी पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या द्राक्ष पिकामध्ये जो अपेक्षित असलेला रिझल्ट आहे तो मिळेल. पण जसं मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं त्याच पद्धतीने मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत तुमचं पान शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, किमान तुमच्या काडीची मॅच्युरिटी होस तोपर्यंत तुमचं पान टिकलं पाहिजे, याच्यासाठी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, याच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्याकडं असलेल्या कोणत्याही पिकाच्या बाबतीतल्या जर काय तुम्हाला शंका असतील किंवा त्या पिकाच्या बाबतीत काय माहिती हवी असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.